प्रभू श्रीराम यांच्याविषयी बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलेले आमदार जितेंद्र आव्हाड यांचा ahmednagar शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक युवती यांनी निषेध नोंदवलाय.
अरे या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
जितेंद्र आव्हाडांचा, अरे जितेंद्र आव्हाडांचा, अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
प्रभू श्री रामचंद्र की
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आव्हाडांचा.
प्रभू श्री रामचंद्र की. वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? पवनपुत्र हनुमान की.
प्रभू श्रीरामांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणारे राष्ट्रवादी congress शरद पवार गट आमदार जितेंद्र आव्हाड यांचा राष्ट्रवादी युवक congress आणि राष्ट्रवादी युवती अजित पवार गट यांच्या वतीने ahmednagar शहरात आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. तर जोरदार निदर्शनं करत आव्हाड यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवत समाजात फूट पाडण्यासाठी बेताल वक्तव्य आव्हाड जाणीवपूर्वक करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सावेडी येथील प्रोफेसर चौकात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस काळं फासत निषेध नोंदवण्यात आला. तर नगर शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात आरती करत सर्जेपूर चौकात आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. प्रभू श्रीराम यांच्याबद्दल अपशब्द बोलणाऱ्यांवर कडक कारवाई करत आमदार आव्हाड यांना अटक करण्याची मागणी देखील करण्यात आली. या आंदोलनात राष्ट्रवादी युवक शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, प्रवक्ते किरण घुले, मंगेश शिंदे, कामगार सेलचे गजेंद्र भांडवलकर, राष्ट्रवादी युवतीच्या ॲडव्होकेट अंजली आव्हाड, कृष्णा शेळके, शिवम कराडे, ऋषिकेश जगताप, गौरव हरबा, सूरज शिंदे, रोहित सरना, तन्वर मणियार, अरबाज शेख, सागर विधाते, भारत जाधव, ओंकार साळवे, केतन ढवण, ओंकार मिसाळ, कुणाल ससाणे, मंगेश जोशी, वैभव ससे, हरीश पंडागळे, सुमित गोहेर, दीपक गोरे, ओंकार म्हसे, भारत जाधव, ओम भिंगारदिवे, आकाश ससाणे, पियुष ठोंबरे, अभिजित साठे, नितीन राजगुरू, अश्विनी शिंदे, सुनीता गुगळे, माधवी गालपेल्ली, आफरीन सय्यद, गौरी बोरुडे, योगिता कुडिया, कोमल मोहिते, रोहन ठोंबरे, प्रेम नवगिरे, स्वप्नील नवगिरे, अभिजित वैरागर आदींसह युवक यावेळी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज आम्ही ahmednagar शहर राष्ट्रवादी युवक congress, युवती congress आणि आमचे फादर बॉडी आम्ही सर्व आपले अ, अहमदनगर शहराचे आमदार मार्गदर्शक संग्राम भाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध निषेध मोर्चा एक केलेला आहे. काल जितेंद्र आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल एक बेताल वक्तव्य केलं होतं की प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्ष वनवासात होते, तर ते तिथं काय खात होते? तर ते तिथं ते मांस खात होते, तर ते आमच्या बहुजनांचे. तर सर्वप्रथम मला जितेंद्र आव्हाडांना हे सांगायचं आहे की तुम्ही हे असे बहुजन मांस खात होते अशा गोष्टी बोलून समाजा समाजात तेढ निर्माण करायचा प्रयत्न करू नका. आणि प्रभू श्रीरामचंद्र हे कोणा एकट्याचे नाहीये, ते सर्व आमच्या हिंदुस्थानाचे आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही कोणाही त्याच्यामध्ये वाटून घेऊ नका, वाटून घेऊन देऊ नका. आणि सर्व समाजामध्ये एकोप्याचा संदेश हा आमचं महायुतीचं सरकार, भाजप शिंदे सरकार आणि आमचं राष्ट्रवादीचं देत आहे. त्यात तुम्ही कारण नसताना बेताल वक्तव्य करून समाजातील वातावरण खराब करायचे कामं करू नका. समाजातील वातावरण तुम्ही उलट तिथं काहीतरी विकास कामं आणून युवकांना यु युवतींना रोजगार देऊन चांगल्या गोष्टी करून काही फ्युचरिस्टिक फ्युचरिस्टिक गोष्टी असतील त्या गोष्टींचं मॅनेजमेंट करून केलं पाहिजे. तर तुम्ही फक्त इथं बेताल वक्तव्य करून समाजातील वातावरण हे घाण करत आहात, तर त्याच्याबद्दल आम्ही तुमचा सर्वांचा निषेध करतो. राष्ट्रवादी congress पक्ष शरद पवार गट यांचा आम्ही निषेध करतो, तसेच जितेंद्र आव्हाड यांचाही आम्ही निषेध करतो.
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामचंद्रांबद्दल जे बेताल वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. त्यांचा पुतळा जाळून आम्ही इथे त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. आता जितेंद्र आव्हाड स्वतःला पुरोगामी म्हणवतात, कोणाच्या आहारावरून शाकाहार मांसाहार करण्यावरून भेदभाव करू नका असं इतर वेळी ते म्हणतात, परंतु त्याच आधारावर ते मात्र देवांची वाटणी करायला निघलेले आहेत. केवळ आहारावरून प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल बोलून देवांच्या वाटण्या करायला निघलेले हे फोडाफोडीचं राजकारण आहे, जातीभेदाचं राजकारण आहे आणि असमानता पसरवणारं राजकारण आहे. तर या प्रवृत्तीचा जाहीर निषेध राष्ट्रवादी congress पक्षातर्फे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण इथे करण्यासाठी जमलेलो आहोत. जितेंद्र आव्हाड यांचा त्यांच्या बेताल वक्तव्याबद्दल जाहीर निषेध.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.